मला पुढं मरण दिसतंय परंतु माग सरत नाही, छातीवरती गोळ्या घेतोय, आपल्या असणाऱ्या या मातेचं, हिंदू मातेचं रक्षण करतो, छाताडात गोळी घेतो आणि तरी पण पुढं चालतो. याला थोर भक्ती म्हणते. नाहीतर इथं मी सैनिक होतो म्हणते ती, आणि असं युद्ध लागलं की निमेच्या वर पळून जाते ती. याला थोर भक्ती म्हणा. अरे काय नाही काय नाही, इलेक्शनला राहू बा राहू बा राहू बा करते ती उभा चालले महाराज, माळी महाराज बरं का, लक्ष्मण महाराज अशी उभा करते ती, साम जिरवली काय काय नाही. हम्म, तुम्हाला सांगायची गरज नाही, माहित आहे तुम्हाला. इलेक्शन राहिले एकीकडे, मधीच गडी जिरला, पुढं आलाच नाही, येत बी नाही. सांगत नाही मी पुढचं काय, परंतु माहित आहे. म्हणले काय नाही, आणि तू तुझ्याशिवाय अरे अजिबात नाही. चार पोस्टर लावायचं, व्हॉट्सअपला स्टेटसला फोटो काढायचं का, रोज खायला मिळतंय, निवांत आहे, तुझ्याशिवाय आम्ही शिका तुलाच. आणि दुसऱ्या दिवशी इलेक्शन आहे म्हणलं, आदल्या दिवशी कुठं गप झाली तीच माहित नाही, ती काय राहिलं नाही. म्हणजे याला थोर भक्ती म्हणता येत नाही महाराज असणारी. हेची थोर भक्ती आवडते देवा आणि संकल्पावी माया संसाराची, म्हणजे आपला असणाऱ्या संसारावरची पूर्ण समाधान, आपल्या चित्तामध्ये समाधान पाहिजे. आपलं चित्त कुठं कुठं जातंय आपल्याला सांगायची गरज नाही. हिथं असलं तर ती म्हणते लगा तिथं लय बेस्ट चाललं असेल, तिकडे गेलं पाहिजे, परंतु आपलं चित्त कुठं जाईल सांगता येत नाही. ठेवा खाली, ठेविले आनंदी तैसेची राहावे. एक एक फुल ठेवा तिथं, थोडं फुलं आणि बाकीचं द्या, वाटून द्या. ठेविले आनंदी तैसेचे राहावे, चित्ते असू द्यावे समाधान. आता चित्तेमध्ये समाधान प्रत्येकाला मला सांगा ना, एक जर आपल्याला आता महाराज असणार, आपल्याला वसंत महाराज आपल्याला काय मिळाली, सायकल मिळाली, बरोबर आहे का नाही? आता आपल्याला सायकल मिळाली याचा अर्थ समोरून असणारा काय गेला, एक मोटरसायकलवाला गेला, म्हणजे साईडनं.
पड्याला ते का
मग सायकलवाला म्हणतोय लगा देवा मला सायकल दिली पण मला मोटरसायकल दिली असती तर बरं झालं असतं जरा. मग देव म्हणले हे पण इच्छा आहे जी पुरी करू.
महाराज ते
देवाने काय केलं, त्याला मोटरसायकल दिली. मोटरसायकल दिली, परंतु मोटरसायकल दिली असताना सुद्धा असणारा दुसरी एक चार चाकी गेली. ते म्हणलं लागा देवा मोटरसायकल दिली पण लय वाईट वाटायला लागलं, चार चाकी दिली असती तर बरं झालं असतं. ते म्हणला मग आता देव म्हणला करू एवढी बी इच्छा आहे पूर्ण, म्हणजे असणारी ती पण इच्छा पूर्ण केली. असं हे महिना पत्र जावा, मी काय लय सांगत नाही, बरोबर आहे का नाही? म्हणजे घ्यायचं नाही आपल्याला दृष्टांतात, परंतु इच्छा पूर्ण होते का माणसाची, म्हणजे निरंतर त्याच्यावरती आपला विश्वास राहत नाही. मला सांगा, एक लहानपणी असणारा मुलगा होता, काय होता, एक असणारा एवढा छोट्या होता, एवढा छोट्या. मग हा रडू लागला, म्हणजे तू नाही बरं का, नाहीतर ही रडत नाही आता दुसऱ्याला रडवतोय पकवा जाऊ बसायला.
खरंच महाराज हुशार आहे मुलगा बरं का, पण छान चाली बेस्ट म्हणतं महाराज. आणि या वयातच याला वळण लावावं, नाहीतर महाराज पाक बिघडल्यावर आपण त्याला मोडायचा जातोय, पण ती माघारी बोलल्याशिवाय राहत नाही. बरोबर. कधी लागतं वळण? वळण कधी लागतं? असणारं वळण जोपर्यंत शिवरी वली आहे तोपर्यंत वागते. आणि मातीचं असणारं गाडगं कधी होतं? चिखल तयार होतो, तोडवतात ओलाय तोपर्यंत चिखल तयार होतोय. अन्यथा त्याचं जर असणार ते उन्हात उभा केलं, त्याला कडक केलं आणि मग मोडून घागर करा म्हणल्यावर येईल का? नाही, ते ओलाय तोपर्यंतच वागतंय. मग पार व्यसनाच्या आधीने गेल्यावर बिघडल्यावर म्हणते तिला का आमचं पोरग पाक बिघडलं, आधी बघितलं नाही. बरोबर आहे का नाही महाराज? असणार आपला मुलगा आपला मुलगा दहा नंतर नऊ नंतर बारा एक वाजेपर्यंत घरी जर येत नसेल तर आपला मुलगा काय करतोय हे आई वडिलांचं तपासायचं काम आहे. आणि मग म्हणते ती आमच्या पोराचं, आणि तीच म्हणते ती चांदणी महाराज आमच्या पोराचं आणि लय मैत्री आहे आणि त्याला लय काम गावात असते ती, आणि त्याच्याशिवाय तिथलं पान हालत नाही, पोराला बिघडवलं पाक तुमच्या तिथं बसवून चौकात घरावर आपल्या जाळ होतोय. हे महत्वाचं आहे. बरोबर आहे की नाही महाराज असणारे? अरे तपासा, माझ्या माऊलींनी सोळाव्या वर्षात काय केलं? छत्रपती हा काय केलं? स्वराज्याची स्थापना छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाव्या वर्षात स्थापना. आणि असणाऱ्या महाराज माऊलींनी काय केलं? जगाच्या आई पवित्र ज्ञानेश्वरी सारखा ग्रंथ असणारा आपल्याला त्याच्यातून सार काढून हरिपाठ दिला महाराज असणारे. आपली मुलं म्हणते ती आय मला मोबाईल दे नाही तर मी शाळेत जात नसतो, बापाला मागाय धाडस होत नाही. होय होय द्या की मोबाईल, मग तेवढा पिंट्याचा आहे शाळेत, पिंट्या शाळेत जात नाही, बिघडतोय. खरे का नाही महाराज असणार? लहानपणी मुलगा गेलं, आवड निरंतर राहत नाही, म्हणजे चित्तात समाधान आहे हे मिळत नाही. महाराज असणारे हे लहानपणी गेलं, रडायला लागलं, यात्रा भरली होती आणि रडता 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 खेळण्याच्या दुकानात गेले. आता खेळण्याच्या दुकानात गेले, हे बोट करा, ते बोट करा, ते बोट करा, हे काहीच घेणार हो, हे काहीच घेणार म्हणले, हे काहीच घेणार. मग आता काय द्यायला पाहिजे? यानं काय केलं महाराज असणारे बाहुलीकडे बोट केलं. कशाकडं? बाहुली एक होती असणारी चांदणे महाराज. अहो अशी बाहुली होती, वर्णन करू काय तिचं बाहुलीचं जरा. अशी बाहुली होती, सांगतो तुम्हाला, अशी गुबगुबीत होती, पांढरी शुभ्र होती, केस गंगावन लावले होतं, काजळ लावलेलं होतं, लिपस्टिक लावलेली होती, इथं असणारी टिकली लावलेली होती. महाराज असणारे आता वाटतंय काय तुम्हाला असणाऱ्या कुंकू राहिले, टिकली आल्या त्या, बरोबर? असं त्या महाराज असणारे असणाऱ्या बाया महिला आता चांगल्या पदर घेते त्या, असणारे सगळं असणारे व्यवस्थित, बरोबर? आता घेऊ नका, राहू द्या.
दररोज आपल्या पतीचं दर्शन घेते त्या, बरोबर आहे का नाही? आणि घरी कोण नसलं की मग माघारी बोलते. असं त्या सगळ्याच चाललंय, बरोबर आहे का नाही? आम्हाला सुद्धा म्हणते ती, तुम्हाला काय कळतच नाही बघा, सगळ्यालाच म्हणते ते ती, बरोबर आहे का नाही? असं महाराज, अहो पती म्हणजे परमेश्वर आहे, त्याच्यासारखा तुम्ही देवळात जाऊ नका, पतीचं दर्शन घ्या, सगळ्या देवांचं तुम्हाला दर्शन झाल्याशिवाय राहणार नाही. नाही नाही, मग पतीने बी जरा मग नीट वागाव की ह्यांना जरा बरं वाटलं असेल असं म्हणल्यावर. मग ह्यांना दररोज लावणी यायची आणि मग डुलत आल्यावर मग त्यांना काय पचारती घेऊन ओळाय उभं राहावं का? दोन्ही कोंडू बोललो आपण. असं महाराज असणार, लय राग धर नका, मला माघारी जायचंय. <laughs> मग असणार नाही, हाय ते आमच्या गावातले दोन चार जण मला नेतील कसं तर. नाही ती बसले ती महाराज शेजारी पण आलेत आमचे दगडे अण्णा. असं महाराज असणार, ते म्हणले आज महाराजाचं कीर्तन आहे, जरा लवकरच जावं, इथं भाऊ बसलेत पुढे आमचे असणारे, शेजारीच असणारे सर्व मंडळी प्रेमाचे, उबाले महाराज इकडे असणारे असणारे सर्व प्रेमाची मंडळी.